सावरा मंचनपूर येथील दुर्गादेवी नवरात्र उत्सव भव्य विसर्जन मिरवणूक. अकोट तालुका मंचनपूर येथील नवरात्र उत्सव शांततेत पार पडला. त्यामध्ये हिंदू राज ग्रुप दुर्गादेवी नवरात्र उत्सव मंडळ यांच्या सहभागाने जवळी येथील भजन मंडळ तसेच मंचनपूर येथील महिला मंडळ तसेच महिला भजन मंडळ यांच्यासह ढोल ताशाच्या गजरात गावामध्ये शांतता वातावरण निर्माण झाले होते. दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत ही मिरवणूक शांततेत पार पडली. त्यावेळी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे सावरा बीट जमदार झटाले साहेब तसेच पांडव साहेब व पोलीस कर्मचारी यांच्या नियंत्रणामध्ये मंचनपूर येथील नवदुर्गा विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. या मिरवणुकीत सर्व समाज हा सामील झाला होता. त्यानंतर ही मिरवणूक नदीवर शांततेत पार पडली. निलेश वानखडे, सावरा मंचनपूर. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. निलेश वानखडे, सावरा मंचनपूर.